मी आता महायुतीतील वादासंदर्भात. पुण्यात आज होणाऱ्या विकास कामांच्या भूमिपूजनावरून यावेळेस महायुतीमध्येच वाद रंगलाय. वडगाव शेरीमध्ये 300 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे आणि त्या संदर्भात अजित पवार गटानं बॅनरबाजी केली आहे. मात्र त्यावर शिंदे आणि फडणवीसांचा फोटोच वापरला नाहीये. त्यावरून आता भाजप नेते जगदीश मुळीक यांनी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरेंवर निशाणा साधलाय. महायुती धर्म फक्त आम्हीच पाळायचा का, असा सवाल ते उपस्थित करतायत. विकास कामांचं श्रेय एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचंही आहे. मग पोस्टरवर फोटो फक्त अजित पवारांचाच का आणि कशासाठी, असा सवाल जगदीश मुळीक यांनी ट्विट करून उपस्थित केलाय. अजित पवारांच्या हस्ते होणाऱ्या उद्घाटनापूर्वीच मुळीक टिंगरे हे भिडल्यानं आता महायुतीत ऑल is not वेल असल्याचं चित्र बघायला मिळतंय. मागे झालेल्या जनसन्मान यात्रेवेळेस देखील शिवसेना भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर भूमिपूजनावरून हा वाद पुन्हा एकदा रंगू शकतोय. तर नेमकं काय ट्विट केलं आहे आपण जाणून घेऊयात. वडगाव शेरी विधानसभेत महायुतीचा धर्म काय, भाजप आणि शिवसेनेच पाळायचा का? महायुतीचा धर्म पाळणं हे महायुतीतील प्रत्येक घटक पक्षाची जबाबदारी आहे, पण वडगाव शेरीच्या या आमदारांना महायुतीचा विसर पडलाय. वडगाव शेरीमध्ये 300 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे, हे नागरिकांच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे. पण या विकास कामांचा पाठपुरावा आमच्यासारख्या महायुतीतील मंडळींनी केलाय. हे आमदार जाणीवपूर्वक विसरत आहेत. 300 कोटींच्या विकास कामांचा निधी मिळतो तेव्हा त्यात राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचंही योगदान आहे. पण त्यांचा साधा फोटो टाकण्याचं सौजन्यही आमदार महोदय श्रेय लाटण्याच्या स्वार्थी भावनेत दाखवले नाहीये.